तर मित्रांनो, वाजल्यात अकरा वाजून वीस मिनटं झाली आहेत आणि अजून पण सकाळीच काम चालू केलेलं साडेसात वाजता. लाईट गेली आहे, पण ह्या भिंगांमुळे एवढं उजेड पडतं, मस्त वाटतं. तर सकाळी सकाळीच काम चालू केलं. वरकडे लाकडं टाकूचा भरूचा. हे बघा, एवढा सगळा सकाळपासून चालू असा. सर्दी झाली आणि पेटता. पाचशे सहाशे रुपयाची मजुरी माणसं इलेली आहेत सगळी.
वरपर्यंत वाईट ठोको.
आणि पाण्याचं इकडं ना परत प्रॉब्लेम झालो, तो आम्ही केलो सॉल्व. ऊन बघा कसला लागता कडकडीता साडे अकरा वाजता. अजून ही सगळी बाकीची लाकडं हत तोडू बिडूची. आणि नारळ दाखवली तुमका सरळ. हे बघा केवढं मोठं झालं बघा आता. तर का जरा खालनं बाजूसून अळा करूचा, अळा माती टाकून तापन करून घेऊ काय. आणि असं पाणी सोडलेलं, पण विचार करतो की डायरेक्ट नळत लावू.
कोणाक काय मग
हे बघ
आम्ही लाकडा केला होता कसं सगळं तोंड बघून गेला ना.
गजालन खाल्यान घो तुमच्या. <laughs>
परशान पळवल्यान बायको.
हा परशान पळवल्यान बायको. हा अजून एवढा सगळा तोडू बिडूचा असा त्या कधी तोडू तेव्हा ते रिपी वगैरे पण असत. आम्ही भरपूर कामं ह्यो पण इकडचा संपूचा सगळा. तर सकाळपासून चालू असं आमच्याकडे काम आणि दिवस तिसरा असा आजच्या ब्लॉगचा ह्यो तिसरा दिवस चालू केलेला. तर बघूया ह्या ब्लॉगमध्ये काय काय बघू भेटणार असं. अजून तरी कामच चालू आहेत अजून. तर लाकडं भरतो कारण पावसाची शक्यता असा, कधी पण पाऊस लागू शकता आणि लवकर काम होईल तेवढा बरं. आणि मम्मीक सुट्टी पण आजच असा आणि सगळ्यांकाच आज काम म्हणजे करूचा म्हणून लवकर करून घेतलं काम. तर बघा ह्या ब्लॉगमध्ये तुमका
माती बिती लावतो मी ना का टाकू बाजू.
भरपूर काय काय बघू भेटात, जमला तर. आता ह्यो ब्लॉग उद्या पण जाऊ शकता, खयो फिरा शकता. ही इकडची सगळी लाकडं भरलं हो.
कसं मला मातीचा लावला का भीती वाटता वर लावला.
तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अशा ब्लॉगमध्ये. तर संपूर्ण ब्लॉग बघा आणि लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा.
कागद सगळे गोळा करू होय.
चला काम करूया. तर हे बघा लिंबू सरबत पितो मी, म्हणजे हे लोक पिऊन झाले आणि आता बसली आहे तिकडे.
पापड भात
भारतीय की पण इल्या देखरेखीक जेवण वगैरे करून. हे बघ. <laughs>
आता त्यांना जास्त दिवस वाटप करून ठेवू नको.
तर आता लिंबू सरबत पिऊया.
गरमी जास्त गरमी होते ना फ्रीज मध्ये पण यावं.
धमाक झाला आणि वाजल्यात बारा. अजून अर्धो माचच झालो, अजून पुरो माच करूचो.
अजून लय घाण काढूचे कागद वगैरे गोळा ते सगळे
हा.
हां
संध्याकाळी
कागद म्हणते सगळे गोळा करू पाहिजे.
हे वाले. आणि मावशीने लिंबू सरबत करून आणले ना इकडे. ही काय खाता बघा,
ती ओली लाकडा थंय ठेवायची डाळून.
भेळ खाते भेळ.
भेळ खाता भेळ.
ते म्हणतात आता ह्याच्या रवती सगळी.
हो
ती सगळी सुकी सुकी सगळी ठेव.
थकाक झाला सगळ्या हाताबिताक लागला, एक दोन वेळा पडलाय तो, पुरं खर्चाटला
वली काय करूची कुठून?
ती हे हातातल्या ती आता जोडयाची
पुरा हात बिता इकडून दोन्ही हातांका.
ती
ती ती ती
येवा लिंबू सरबत पिऊक.
बारीक सारी टाकायची.
हे पण टाकू शकतोस तू रिपीची चांगली चांगली.
नाही का साईडला टाकू सगळी.
पुरो माच काढलो ह्यो पुढचो.
त्याने गाव पाठ नाही सरळ बरोबर धडपडा होता.
<laughs>
शुभम पडलो होता. मी बियाले कशा माहिती म्हटलं लाकडू बिकडू होतं वरती असलं लागा.
होय तरी खिळे आहेत ना तरी ती.
नाही मला वाटलं खिळे बिळे असतील ना म्हणून मी बघितले उठा नाही लागला काय मग एवढं फक्त खर्चाटलं. काय आज बाकीच्यांची सगळ्यांची लाकडं झाली, आमचीच रवलेली म्हणून एवढं जमाव जमवलं. चला
दरवर्षी आम्ही
ती लाकडा घरामुळे रवली, आता
हो नाही तर होत तेवढ्या.
दरवर्षी आम्ही शेवट असाव.
कधीच झाली असती.
हम्म
दरवर्षी आम्ही शेवट असाव.
हम्म आज आम्ही येऊ ह्या वर्षी.
आता कधीच भरून झाली.
हा बरं वाटलं. त्या दिवशी पम्याकाने बनवले आणि काल लिंबू सरबत त्याच्यात सगळं मीठच टाकून ठेवले ती दुपारी.
हम्म.
आणि त्यांका आवडतं काय म्हणतात, माका आवडता.
जास्त मीठ मीठ जास्त टाकलं ना.
हम्म चला कामाक सुरुवात करूया. आमची लाकडं भरून झालेली आहेत, हे मग अजून तोडता बाकीची आहेत ती.
माका ठेव पोचून
आणि इकडे मुंबईत जाऊक निघालेत मे महिनो चालू होच्या आधीच.
काय जमत काय पहिलं काय
सतीश काका त्यांची तीनची गाडी असा, पण ते बिचारे येऊन आधीच बसलेत, गाडी चुकली म्हणून
नाही नाही जास्त हे बघ, पण टेन्शनमध्ये आहेत ते.
टेन्शनमध्ये आहेत. आता बघू. आणि ह्यो कामाक गेलो आता येलो.
कामं गेलो तर कामावर नाही गेलो सोबत एवढं पाय
परत किती वाजता तुला हरकुळा हरकुळा म्हणजे आपल्या करंजात जाऊन येऊचा, लगेचच जाऊचा. आता नाही, थांब जरा जेवले तरी दमले मेले मी पण. हो चला घरात बसा, ऐका
खरंच आता
येतील आता. आता बघूया वाजले आहेत किती, एकला दहा मिनिटं बाकी आहेत.
हां,
मस्त सावळीत बसलेत <laughs> फणसाच्या झाडाखाली.
कोणत्या झाडाखाली होय,
तर येणाऱ्या रिक्षाची वाट बघतलो होय ना.
खरं चाकरमानी दिसताय हो, खरं चाकरमानी.
हा आणि मी बघा असो माच घातलेलो, लाकडा भरलो आणि बाकीची ही आता अशीच वापरूसाठी ठेवलं. दोन्ही साईडने सगळ्यांनी माच बीच घालून तयार केली नाही. इकडे शेवटची एक फेरी होती ती मारलो. आता जेवक जातलो. तरी अजून इकडे काम करतात हे मी आता.
तर ह्या काम झाला की आपल्या जाऊचा मावशीकडे ह्या फणस आणि आंबे देऊक मुंबईक पाठवच्यात ऋषीच्या पप्पांकानी. तर बघूया किती वाजता जेवण निघतो. ओमकार पण जाऊच्या आधी जाऊया पटपट. चला अजून जेवक पण नाही. हेम्या का जेवलास की नाही? जेवून आता आम्ही निघालो आमचा लग्नात जो कूळ वापरतात ता शोधूसाठी, कारण आमच्या मुंबईत असा लग्न आमच्या काकांच्या मुलाचा, म्हणजे राजू काका त्यांच्या भावाच्या मुलाचं लग्न, तर त्या कूळ शोधूसाठी आम्ही चाललो. दोन तीन ठिकाणी फोन केलो, पण हेम्या काका शेवटला विचारलं, हेमा काका बोललो इकडेच असा, कारण आम्ही अनुजाच्या लग्नात इकडे वापरलेलं. आता खय आता शोधतो जाऊन. आणि अनिकेत आपलं मावशीचा मुलगा जाणार आहे मुंबईत, त्याच्याकडे पाठवून देतो.
बरोबर गाडी ती मग नाही सोडलेलं असतात.
हा ते होयच होता अजून ना. तर बाबूबागांच्या मागच्या साईडला तिकडे काहीतरी बघितलेलं होतं, जाऊया. अजून जोक पण नाही, शोधतो भेटता काय. काय कसं असतं कूळ ता पण दाखवूया तुमका मी. म्हणजे प्रत्येकाच्या ह्याचा वेगवेगळं कूळ असतं. आता काय काय असतं तर माहीत नाही, पण आमचा काय पळस ना, फळस फळस पळस नाही फळस, सॉरी
फळस फणसाचा असता आणि एक हे, हम्म, परत ह्याचा असता काय त्या हम्म, काय नाव येत नाही.
फणस फणस पळस काय फळस काय ती, आणि सायलो <laughs> सायलो नाही काहीतरी बरंच मम्मी मगाशी बोलली, तो एक वापरतात.
फळस फळस हम्म. वापस दोन तीन कोळा जास्तच नाही.
दोन तीन कुळ. तर बघूया हे खंय भेटता. हे असं आता आम्ही ललितच्या
आता हा पालूला आता काय माहिती, फळस फळस हा पण पालूला काय माहिती.
काय हां आता आम्ही ललितच्या बागेत इलो. बघा इकडे विहीर असा, इकडे पण सगळे रतांब्यांचीच झाडं असतात. तर आपल्या इकडे सरळ प्रतीक्षाच्या मागच्या साईडला जाऊ इकडे. गरम होता मरणाचा, ऊन लागता. अजून बाकी कामं अजून घराकडे.
घेतलेला
खय
तुका तो पालो दिलो
नेमकंच काही दिसतं, आपण कधी बघितलं एवढं लक्षात नाही आपल्या.
एवढं एवढं लक्षात नाही. तो
हो हा काजू मस्त वास येता बोंडांचो, काजी येते, टाकून देऊया जाऊ दे.
ह्यो ह्या कुळ असा आमचा पळस काय फळस, पळसच येतं असं तोंड.
फळ
त्याच्यातलो काय शोधतो ते काहीतरी बरंच बोलले. पालेलेलो
तो किती होईल का
दोन चार देव अबत झाले.
त्याचे एक बस झाली
नेऊक भेटा कोय असं देव.
नको द्या.
आणि या साईडला प्रतीक्षाचं घर दिसतं या बघा इकडे खालच्या वाडीतलं. आता ह्यो घेऊन जाऊया पळस. धन्यवाद हेमू काका, तुमचे लाख लाख आभार. तर मित्रांनो ह्यो फळस आमका भेटलेलो हा, म्हणजे आमचा कूळ. तर ह्याच्यासाठी हेमू काकाक धन्यवाद म्हणा पाया. जेवल्या ताटावरनं उठताना आमच्यासाठी इलेले असत त्यासाठी. तर ह्यो आता फळस पाठवून देऊया अनिकेतकडे. आता आपण जाणार आहोत. ओमकार जेवून झालो की, आणि मी पण जेवतोय जाऊन आता घराकडे, आणि मग निघतो करंजात जाऊक. हे बघा फणस आता घेऊन चाललो अनिकेतकडे. आणि जा कूळ देवचा होता तो आपण घेतला. तो यश येता सोबत, यशला घेऊन जातो. यश असलो की मला टेन्शन येतं, ओमकार असलं तर काय वाटत नाही. <laughs> तर हे घेऊन जाऊचे पिशवी डायरेक्ट करंजी सगळं घेऊन जाऊ काय, हळूहळू जाऊ काय आता ना. उचल चालेल तुका ते पिशवी.
मध्ये भरूक पाहिजे. उतरताना सावकाश उतर पहिलं तू हळू उड्या टाकताना नंतर
अनिकेतला फोन कर पहिलंच की येऊन उभा राहा पुढे.
पुढे जाऊ नको, त्या त्या- त्या घराकडे थांबा.
हम्म चालेल चल. तर मित्रांनो आता मी पोचलो करंजात. यश बघा काय काय घेऊन आणि गाडी खायना खायना आणलं बघा गोल गोल फिरवत या दगडा बिगडात ना. यश घाबरलं काय? आणि इकडे समोरच तो बघा चालता, तिकडे आपल्या जाऊचा मावशीचा घर आहे आपल्या इकडे. आणि इकडे होमपूजा होती आज, तो आता घेऊ घेता. आणि इकडे यांची होळी असते बघा, गाव होळी वाटतं काहीतरी वाडीची सॉरी. आणि त्या दिवशी इकडे खेळ होते सगळे पोरं, जेव्हा मी इले तिकडे वर्ष श्राद्धाक तेव्हा. त्या सगळ्या घेऊन जायचं आपल्या. चल तू कशासाठी हस?
विषय संपला त्याचा आता.
हे गप घेऊन जा.
खरंच संपला.
हे गप रे,
हा कोण आहे?
कोण आहे व्हिडिओ काढतोय,
संपला त्याचा विषय, खरंच संपला. बघ मी इकडे ठेवणार आहे.
घेऊन जा एक तरी.
नाही
इकडे होम पूजा हे जेवले वगैरे
आता जेवण घरी झोपायला गेलेलो.
आणि गाडी इकडे खाली लावलं. चला,
संपला त्याचा विषय. बॅग बघ काय झाली आहे.
अरे घेऊन जा रे. तर ही पायवाट असा, त्या पायवाटेनं आता मी इलो आतमध्ये. इकडून पण येऊ शकतो, इकडे रिक्षा येतात, पण आम्ही कोपऱ्या कोपऱ्या नेलो.
इकडेच ठेवणार आहे मी
आणि इकडे खेळत असणार बघा
ते, इकडेच ठेवणार आहे. फणस आहेत ते,
प्रज्वल बघा तिकडे बसला.
म्हणून आहेत ते.
थांब रे,
हे बघ, असे इकडे पडून राहणार ते.
काय नाही घेऊन जाशील.
नाही रे बाबा, ती बॅग बघ जाऊन पहिली.
असं घर गेल्या वेळी गृहप्रवेश केलेलो आम्ही. नमस्कार. आंबे भेटले नाही, सॉरी.
चालेल, it's okay.
या तुमच्या इकडे ठेवूया.
काय आणले?
हे कूळ आहे लग्नाचं.
कोण नाही संख्या कसा आलाय?
आणि इकडे
हा ये.
भांडी घासता. जेवलात?
नाही रे ये.
लिंबू सरबत पितो, लिंबू सरबत.
इधर घ्या रे.
हा बघा.
इधर घ्या.
आणि इकडे हे फी चालले आता गावी जाऊक.
नाही
गावी बोलते मुंबईत जाऊक. ते दोघं बघा. माझ्यासाठी पण दे.
ह्याच्यामध्ये ट्रेन ट्रेन
<laughs> ट्रेनमध्ये काय दिलं?
सोडून खातोय कशाला?
रिक्षा जाणार कणकवली. आणि इकडून सगळे वाडी वगैरे स्टार्ट होतात.
आता इथून घेतील, इथून घेतील ना, इथून नाही, तिथूनच नाही, इथून घेतील,
हा
नाही तर अशीच घेऊन
आणि याच्या आलं तर बाबा या पिशवीतून फणसाच्या.
मध्ये पावसाळ्यात
आरामात आरामात.
हा हे बघा.
हा आलाच नाही ना तू?
नमस्कार. कधी आता येऊ काय? आता येतोय?
हा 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 जाऊ नये आता.
<laughs> नाही, इथे सोडते, थांबा.
बाय. थंय ठेव, मागे ठेव ती.
पकड.
ठेव तिकडे आतमध्ये घुस.
तिकडून हा इथून जा, घुस तू, बॅग ठेव पहिली.
जवळ घे खाली.
बॅग काढा ती.
बाकी मागे राहील.
हा तिकडे कोपऱ्यात ठेव.
थांब थांब.
बाकी होते म्हणून.
हे बघा इकडे. हे कोणाचं घर बंद?
चलो बाय ना मम्मा के साथ.
बागवे.
हाँ थोड़े दिन, चार दिन में आने वाले हो तुम. शुभा मामाच्या घरी घेऊन जा त्याला. बाय, खेलू करना.
नाही रडत तो आता, स्ट्रॉंग आहे हो. बाय.
Bye bye. ए चले बाय बाय, सांभाळून.
फोन फोन करा रे.
हा हा, चला.
कॉल करना.
कसा गेला?
हो ओरड रे. फोन करना.
इकडून दिसले बा, इकडून
सब चले गए बिचारे के दोस्त. बा सकाळी बघायला पाहिजे.
सगळे गेले की गावी.
सकाळी तर किती रडत होता की पोरी पोरगी जात पोरं जात होती ते.
होय रे, ते दोघं टाइमपास होते घरचे.
दोस्त चले. तिघ जण होती की काय वेळ वेळ जायची ना.
चला,
आता.
माझा थम्सअप वगैरे पिऊन झाला, सॉरी सरबत पिऊन झाला. आणि आता थोड्या वेळानंतर चाय घेतलं. आणि हे बघा इकडे झोपलो एक जण. आणि यश इकडे पाहुण्याची सोय केली आणि या पाहुणं फुल एकदम बसलं खाऊ इकडे चाय वगैरे पिता खाऊ घेऊन. तर येवा चाय पिऊ पटपट जाऊया. मम्मीचा फोन येता, काम करूचा आपला बाकी राहिला. आणि आता हे लोक मावशी आणि येतील आपल्यासोबत. यशच्या पप्पांचीच रिक्षा सांगितलं, ते आता येऊ घेत घेऊ घेतील. तर आतमध्ये सगळं चालू आहे. अनिकेत नाही गेले सगळे दोघं पण, भाऊजी आणि अनिकेत. चाय पिऊया आणि निघूया. तर आता आपण निघालो आणि हे बघा इकडे फिरतं येतं जाऊन घरी, परत येणार आहे रिक्षाने न्यायला. तर आता मी निघालो घरी जाऊसाठी. मम्मीचा फोन येतात, काम बाकी आहे म्हणून. तर चाललो परत संध्याकाळी यशच्या पप्पांच्या रिक्षा नेणार आहे मावशीसाठी, मावशीकने घेऊ. तर आता जाऊया घराक आणि डायरेक्ट संध्याकाळी परत येऊया रिक्षाने साडेसहापर्यंत. यश कंटाळलो बसून, परत येऊया ना संध्याकाळी. तू पण चल ना. तर भाऊ रिक्षा इकडे येता की कशी? तर चला जाऊया. आता आपण गाडीमध्येच लावलं आणि थांबलो व्हिडिओ टाकूसाठी. इकडे फाय जी नेटवर्क आहे आणि यू असा फोंडा रोड, कनेडी फोंडा रोडला. हे बघा इकडे फाय जी नेटवर्क पकडता मावशीच्या फोनला. तर फ्री जिओचा नेटवर्क असल्यामुळे थांबलो. तर बघूया किती वेळ लागतो आहे जाऊसाठी हा व्हिडिओ. तोपर्यंत उभे राहूया. तर मी आणि हे बघा यश असं दोघेजण पटपट जायचा काय बघतो, नाही तर मग घरात जातो.